नमस्कार. आज आपल्या Vishwa Jewellers आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आपण काल मंगळसूत्राच्या महोत्सवामध्ये ऑफर्स बघितली होती. आता आपण ऑर्डरनी ज्या काही वस्तू रेडी झालेल्या आहेत कस्टमरच्या आणि मला ज्यांची वारंवार भरपूर कस्टमरची मागणी आहे, म्हणजे मागणी आहे त्या कस्टमर, म्हणजे मी त्यामध्ये फिश आणि आपले चंद्रहार म्हणजे चंद्र नेकलेस हे बघू शकता की त्याचे कानातले सुद्धा तुम्ही बघू शकता. हे फार म्हणजे अगदी सहा हजार पाचशे मध्ये आहे. हा आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या, कारण संपूर्ण असं रेखीव आणि पूर्ण वेगळं डिझाईन आहे. अगदी सोन्याच्याही सारखं झळाळी आहे बघा. मी एवढं सुंदर काम दाखवतीये, त्याचं कानातलंही तुम्हाला उचलून दाखवतीये. कस्टमरला प्रचंड म्हणजे सगळ्यांची आवड ह्याच्यावर एवढी छान पडली आणि इतका छान मला सगळ्यांचा मनापासून रिस्पॉन्स आलाय, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. त्याच्यामुळे मला हे वस्तू अजून करण्याचा चान्स मिळालेला आहे. तर नक्कीच आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या आणि ताबडतोब ऑर्डर बुक करा. आता एक कस्टमरच्या ह्या ऑर्डर्सच आहेत. एक अष्टपेलूंमध्ये कंठीमणी आपला अष्टपेलू आणि असा मोती घालून ऍक्च्युली त्यांनी त्यांच्या आजींसाठी केलेली माळ आहे. फक्त तीन हजार सहाशे पन्नास मध्ये आहे. प्रॉपर आपली मानेवर चेन की टोचणार नाही पाठीमागे काही, मणी बरोबर असं गळ्यात घातल्यावरती असं छान दिसेल. पहा, फार असं सुंदर आहे. हा एक ऑर्डरचा हार आहे बघा. छायाताईंनी ऍक्च्युली हा ऑर्डर दिलेला आहे. फार सुंदर आहे, अगदी सोन्यातलं काम आहे बघा. म्हणजे त्यांनी स्क्रीनशॉट मला पाठवला होता, सेम मी तसं केलेलं आहे. आणि कस्टमरची इतकी म्हणजे खरंच अगदी प्रामाणिकपणे इतकी प्रचंड ह्या फिशच्या पेंडेंटला आणि टॉप्सला मला मागणी आहे. फक्त स्क्रीनशॉट घ्या, ह्याला आठ ते दहा दिवसात तुम्हाला डिलिव्हरी लवकरात लवकर पीस मिळतील. आवडला असेल तर. इतकं सुंदर छान आहे, मी जवळ नाही दाखवते हातावर ठेवून, इतकं सुंदर आहे की अक्षरशः म्हणजे खूप कस्टमरला ह्याची आवड आहे आणि बऱ्यापैकी कस्टमरचा छान रिस्पॉन्स याच्यासाठी मला आलेला आहे. अशीच कांचन अष्टपेलुमणी अगदी आपल्या जुन्या पद्धतीच्या तासाच्या वाट्या, हे सुद्धा ऑर्डरच एका कस्टमरचं आहे. अष्टपेलू मणी हे हाताने केलेले मणी आहेत. जसे सोन्यामध्ये एक ग्रॅम वीस एक ग्रॅम मध्ये वीस बसतात त्या टाईप मध्ये त्याची घनता आपण केलेली आहे आणि कांचेन्स केलेले आहेत. आणि हिंगे म्हणून मॅडमनी कंगनचं डिझाईन दिलं होतं सोन्यातलं, तर सेम मी ग्रॅम मध्ये केलेलं आहे. बघू शकता जवळनं, फार सुंदर आहे, कारण फार सुंदर डिझाईन केलेलं आहे. तसेच काही छान छान डिझाईन्स असतील. आणि ही एक माळ केलेली आहे. ऍक्च्युली ही त्यांनी स्वामींच्या फोटोसाठी केलेली आहे, छोट्या कंठी माळ त्यांना हवी होती. म्हणजे प्रत्येकाचा चॉईस हा वेगवेगळ्या लेवलने त्यांच्या त्यांच्या आवडीनुसार माझ्याकडनं करून घेत आहेत. असंच तुमचं काही युनिक डोक्यामध्ये काही फोटोसाठी म्हणा, देवाच्या मूर्तीसाठी म्हणा किंवा स्वतःसाठी म्हणा किंवा कोणाला गिफ्ट द्यायचं असेल किंवा कस्टमाइज काही डिझाईन असेल, कुठे बघितलेला असेल तर नक्कीच मला तो फोटो स्क्रीनशॉट करा आणि आपली ऑर्डर आजच आपल्या Vishwa Jewellers आणि अर्चना ज्वेलर्सला बुक करा. आणि खाली नंबर दिलेल्यावर आपण ऑर्डर बुक करू शकता. आणि मला सगळ्यांना अगदी सगळ्यांचे की जास्तीत जास्त लोकांना आपला हा व्हिडिओ पाठवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनल आपल्या सगळ्यांचा आहे. धन्यवाद.